असं कधी झालंय की तुमचा cake छानपैकी तयार आहे आणि सडनली तुमचा केकच्या आयसिंगला हात लागलाय आणि आयसिंग कुठेतरी स्पॉइल झालाय? नमस्कार, मी सुप्रिया, Das Backenच्या टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपलं cake आयसिंग जर खराब झालं असेल तर त्याला पुन्हा कसं रिस्टोर करायचं. सो माझ्या केकला इथे आयसिंग खराब झालेलं आहे. मी काय करते, एका छोट्याशा बाउलमध्ये व्हिप क्रीम घेते. ही माझी मॅजिक स्प्रे बॉटल आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करते, अगदी हलकं, आणि आयसिंगला चांगलं सॉफ्ट करून घेते. ही कन्सिस्टन्सी तुमच्या नॉर्मल क्रीमच्या कन्सिस्टन्सीपेक्षा सॉफ्ट आहे. मग जिथे पण क्रीम खराब झालाय तिथे हलक्या हाताने फक्त त्या एरियामध्ये स्प्रे करायचा. पुन्हा स्प्रे बॉटल घेतली आणि ह्या एरियामध्ये हलकंसं पाणी मी स्प्रे केलंय. हे स्क्रेपर आहे, ह्या स्क्रेपरनी हे cake आयसिंग हलक्या हाताने very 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 gently scrape करायचं आहे. अँड टडा, तुमचं cake आयसिंग पूर्णपणे रिस्टोर झालंय. आजची ही टिप तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मला माहिती आहे तुम्हाला ही आवडली असेल. Thank you.